भागवत स्वतः मुस्लिमांच्या धर्मगुरूंना त्यांच्या मस्जिदमध्ये जाऊन का भेटतात? मोहन भागवतांना हिंदूंना तीन तीन अपत्य का पाहिजेत? RSS चे सरसंघचालक हे हिंदूंची डोकी का भडकवतायत? त्यांच्या मनातलं, त्यांच्या पोटातलं महाराष्ट्राच्या समोर ओठावर आणण्याचा संबंध काय? महाराष्ट्रातल्या किंवा देशातल्या कुठल्याही माणसाला आपल्या किती मुलं झाली पाहिजेत, आपण त्यांना सांभाळू शकतो का, हे समजत नाही का? राष्ट्रहितासाठी तीन अपत्यांना जन्म घालावा असं RSS चे मोहन भागवत म्हणतात, पण ते कुणी घालायचे? तुम्हीच म्हणताय मुसलमानांचा आणि हिंदूंचा DNA एकच आहे, म्हणजे हे मूळचे भारतीयच आहेत, हिंदूच आहेत. मग आता तीन अपत्य जी जन्माला घालायची, कुणाच्या जीवावर पाळणे हलवायचे? त्यांना खाऊ कोण घालणार? त्यांचं संगोपन कसं करणार? आज तुमच्या सरकारने भागवत साहेब महागाई किती टक्के वाढवली? बेरोजगारीची संख्या दिवसेंदिवस वाढत चालली. तरुण पोरांना पोरींना नोकरीच्या संधी, उद्योगाच्या, रोजगाराच्या संधी आहेत का? या सगळ्यांचं उत्तर नाही आहे. मग लेकरं जन्माला घालून जनावरासारखे रस्त्यावर सोडायचे का? RSSच्या मनात काय? जगामध्ये भारताची लोकसंख्या एक नंबरला यावी हा भागवतांचा प्रयत्न आहे का? आणि माझा सर्वात मोठा शेवटचा सवाल आहे आणि त्याच प्रश्नावर मी ही चर्चा पुढे घेऊन जाणार आहे. मोहन भागवतांना किती मुलं आहेत? मोहन भागवतांची मुलं काय करतात? मोहन भागवतांची मुलं भारतात आहेत का परदेशात आहेत? जेवढे सांगतात हिंदूंची संख्या वाढली पाहिजे, त्यांची मुलं किती आहेत, त्यांचं लग्न झालंय का, किंवा त्यांचा परिवार किती मोठा आहे, हे कोण सांगणार भारताला? कोण सांगणार हिंदूंना? हा प्रश्न मला पडलेला आहे आणि याच प्रमुख विषयावर मी चर्चा करणार आहे. सर्वांना सप्रेम नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय. मी Santosh Shinde. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, काँग्रेसच्या काळामध्ये या संघटनेवर बंदी घालावी असा प्रस्ताव होता. काँग्रेसला RSS विषयी भीती होती का RSS विषयी भीती वाटत होती? जास्त खोलात न जाता त्याच RSS चे प्रमुख भागवत साहेब म्हणतात की या देशातल्या आपण धरूया हिंदूंनी आज हिंदूंची, बेरोजगारांची किंवा गरिबीची अवस्था काय? हिंदू महागाईनं मरतोय, हिंदू बेरोजगारीनं मरतोय, हिंदू जाती जातीत मरतोय, हिंदू धर्माच्या विरोधात भडकून मरतोय, हिंदू भूकबळीनं मरतोय. अय हिंदू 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 करूनच मरतोय. कधी दंगलीत मरतोय, कधी जातीवादात मरतोय किंवा त्याच्यावर जास्त गुन्हे दाखल झाले म्हणून मरतोय. अजून हिंदू हे प्रगती करून मरताना दिसत नाही, पुढे जाताना फार कमी दिसतोय. त्याचं असं आहे, स्पर्धा जास्त वाढली. आज महाराष्ट्रातला, देशातला कुठलाही सर्वसामान्य नागरिक पहा, त्याची 10 वर्षापूर्वीची उत्पन्नाची स्रोत काय होते, त्याचं उत्पन्न किती होतं, कुटुंबात सदस्य किती होते आणि किती रुपयामध्ये त्याचं कुटुंब चालायचं किंवा भागायचं, त्यावेळेस महागाई कुठं होती, आत्ताची महागाई कुठं आहे? सरकारची धोरणं शेतकरी, कष्टकरी, कामगार, सर्वसामान्य माणूस आणि सर्वसामान्य जनता यांच्या विरोधात सरकारचे त्या ठिकाणी नियम आहेत किंवा त्या विरोधात सरकार चालतंय असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. या देशातला प्रत्येक माणूस त्रस्त आहे आणि हे म्हणतात 3 मुलांना जन्म दिला. एकदा महाराष्ट्रातल्या, देशातल्या महिलांना विचारा, ज्यांना 1 मुलं आहे त्यांना जाऊन विचारा, ज्यांना 2 मुलं आहेत त्यांना जाऊन विचारा आणि ज्यांना 3 मुलं झालेत त्यांना सुद्धा जाऊन विचारा की तुमचा जगण्याचं काय. ज्याला होतात त्यांना होऊ द्या, काही अडचण नाही, 3 काय 5 मुलं होऊ द्या, परंतु त्यांची तेवढी आर्थिक क्षमता तरी पाहिजे. आर्थिक परिस्थिती नसताना 3-3 मुलांना जन्माला घालणं हे देशाच्या सर्वोच्च नेत्यांना तरी जमतंय का? जे सत्तेत असतात, जे सत्तेत आहेत, पदावर आहेत. आता ज्यांना बायकोचं तोंड सुद्धा माहित नाही, ज्यांचं लग्नच झालं नाही, ज्यांना बायका सोडून गेल्या, जे आयुष्यभर ब्रह्मचारी आहेत किंवा ज्यांना विवाह म्हटलं किंवा विवाह सुरू असताना सावधान जरी म्हटलं तरी जे पळून जातात किंवा ज्यांना काळजात धस होतं त्यांनी आता 3 मुलावर त्या ठिकाणी ऑपरेशन करायचे असे त्या ठिकाणी बॅनर्स लावायचे का किंवा त्यांचे प्रबोधनाचे कार्यक्रम ठेवायचे का? काय करायचं? सत्तेसोबत चिटकून असलेला किंवा सत्तेमधला एकही व्यक्ती महागाईबद्दल बोलत नाही, बेरोजगारीबद्दल बोलत नाही, महाराष्ट्राच्या प्रगतीबद्दल बोलत नाही. अहो, उद्योग व्यवसाय या महाराष्ट्रातून पळून घेऊन गेले, त्याच्यावर पण कुणी बोलत नाही.
सगळे सोयीनं समाजकारण राजकारण करतात, ज्यांचा कशाशी काही संबंध नसतो ते मार्गदर्शन करायला लागतं. पण या देशामध्ये ज्यांना जे पाहिजे, ज्यांना जे मिळालं पाहिजे, एकदा जाऊन विचारा रेशनच्या दुकानात उभ्या असणाऱ्या लोकांना किती रांग कशासाठी केली आहे. एखाद्या शासकीय रुग्णालयाच्या बाहेर जाऊन ज्या रांगेत लोक चिठ्ठी काढायला उभारलेले आहेत त्यांना विचारा की तुम्हाला कितपत 100% उपचार इथं कशा पद्धतीनं मिळतात. योजना आरोग्याच्या दृष्टिकोनातून भरपूर काढल्या गेल्या, काढल्या जातात, पण त्या अंमलात आणल्या जातात का याच्यावर ही लोक काहीच बोलत नाहीत. मोहन भागवतांचं वाक्य मला तर आश्चर्यकारक याच्यासाठी वाटतं की भागवतांचं जे काही 1-1.5 तासाचं भाषण होतं त्या भाषणामध्ये चकार शब्द या देशातून त्या ठिकाणी जातीवाद संपुष्टात आणला पाहिजे, धर्माच्या विरोधात भडकवलं नाही गेलं पाहिजे, राज्यातले उद्योग इतर राज्यात पळवले नाही गेले पाहिजेत, स्थानिक भूमिपुत्रांना नोकरीमध्ये 99% प्राधान्य मिळालं पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं, शेतकऱ्यांचे प्रश्न, कामगारांचे प्रश्न, सामान्य लोकांच्या अडचणी याबाबत चकार शब्द ही मंडळी काढत नाही, म्हणजे ही फसवत नाही तर काय करतात? 3 अपत्य आज सांभाळू शकतो का? मोहन भागवतांकडे जर एखादं बालसंगोपनाबद्दल पुस्तक असेल, त्यांचे काही विचार असतील, अगोदर ते त्यांनी देशासमोर ठेवले पाहिजेत की एक अपत्य शाळेत घालायचं म्हणल्यानंतर त्याचा सध्याचा शैक्षणिक खर्च किती आहे. आज सरकारी शाळा बंद पाडल्या जात आहेत सरकारच्या माध्यमातून, आणि खाजगी शाळांची जी फीस आहे तो सामान्य माणूस भरू शकत नाही. एका मुलाला जर वर्षाला 1-1.5 लाख रुपये लागत असतील तर दुसऱ्या मुलाला सुद्धा शाळेत घालावंच लागेल, त्याला सुद्धा तेवढेच लागतील. मग तिसरा मुलगा उद्या जर शाळेत पाठवायचा असेल तर त्याला सुद्धा तेवढेच लाख 1.5 लाख 2 लाख रुपये लागतील, कारण लहान मोठी असतात, प्रत्येकाचा शैक्षणिक खर्च वाढता असतो. म्हणजे त्या माणसाचं उत्पन्न किती असलं पाहिजे हे मोहन भागवतांना कोण सांगणार? त्याला वर्षाला जर 10 लाख रुपये मिळत असतील तर तो 3-4 लाख रुपये मुलांच्या शिक्षणावर घालू शकतो. मग त्यानं राहायचं कसं, खायचं कसं, कुटुंबातल्या लोकांना सांभाळायचं कसं? मोहन भागवत साहेब, याचा काही फॉर्म्युला आहे का तुमच्याकडं? त्याच्या पुढे जाऊन मला असं वाटतं की ज्यांचे हातावर पोट आहेत, तो म्हणला की आमच्या भागवत साहेबांनी सांगितलंय आता एका झटक्यात 3 लेकरं जन्माला घालतो, सांभाळणार कशी? मग ती रस्त्यावर भीक मागायला पाठवायची का? भोगबळीनं मरू द्यायची का? उपाशी त्या ठिकाणी ठेवायची का? एका भाकरीमध्ये सगळ्यांची चपकोर चपकोर करून त्यांनी जगायचं, करायचं काय? अगोदर सरकारने सर्वसामान्य माणसाला उद्योग व्यवसायासाठी काहीतरी बळ द्यावं, नोकऱ्यांच्या संधी द्याव्यात, गावांची परिस्थिती बदलावी, गावाची प्रगती करावी, शहराचा विकास करावा. प्रत्येक व्यक्ती 100% साक्षर झाला पाहिजे याचा विचार अगोदर करावा. या महाराष्ट्रासह देशामध्ये सक्तीचं आणि मोफत आणि ताकदीचं दर्जेदार शिक्षण द्यावं आणि राज्य सरकारने सगळ्यात जास्त आरोग्य आणि शिक्षण याच्यावरच शासनाच्या तिजोरीतला पैसा जास्तीत जास्त खर्च करावा. त्याच्यानंतर भागवत साहेब 10 वर्षानंतर तुम्हाला जर अपेक्षित असेल मुलांना जन्म द्यायचा आहे, तुम्ही बिनधास्त द्या, पण लोकांचा अगोदर समाजमान तरी उंचवा. गरज ती आहे, अपेक्षा ती आहे. नुसते 3 पाळणे हलवून त्याचा पुरुषार्थ सिद्ध होणार नाही, कारण त्या बायकोच्या किंवा त्या महिलेच्या चेहऱ्यावरचे दुःखाबरोबर तिचा आनंद आणि आनंदाबरोबर तिला येणाऱ्या अडचणी या सगळ्याचा सारासार विचार करावा, तरच 3 अपत्याचा विचार करावा. फसवे भाषण करू नये आणि हिंदूंना फसवू नये. याला राष्ट्रहित. जास्त लेकरांना जन्म दिला म्हणजे राष्ट्रहित होणार नाही. राष्ट्रासाठी काम केलं, या देशाच्या प्रगतीसाठी, राज्याच्या प्रगतीसाठी काम केलं तरच ते राष्ट्रहित होतं असं मला वाटतं. बाकी जनता सुज्ञ आहे. जय शिवराय. मी म्हणतोय ते बरोबर आहे की खोटं आहे? कारण बरं बोलण्यापेक्षा खरं बोललं पाहिजे तरच लोकांना कळतं, अन्यथा नाही. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा. पहिल्यांदा पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. कारण जेवढा व्हिडिओ तुम्ही लोकांपर्यंत जास्तीत जास्त पाठवाल तेवढं लोकांचं भक्तांची संख्या जास्त वाढलेली आहे, त्यासाठी हा चाललेला प्रपंच. कारण लोक सुधरत नाहीत, लोक सुधारणार नाहीत, लोक सुधारण्याचं सोंग करतील, ढोंग करतील आणि ते काय आपल्याला चालणार नाही. राजकारण कसं असतं, मी तुम्हाला थोडं महाराष्ट्रातून बिहारमध्ये घेऊन जातो. बिहार में जिस तरह की परिस्थिति है उस तरफ से मोदी तो हिल गए हैं. मोदी को पता है बिहार हमें चाहिए, लेकिन बिहार के लोगों को क्या चाहिए? राहुल गांधी की रैली बिहार में शुरू है, बीजेपी वाले बहुत सारी तैयारी शुरू कर रहे हैं. नीतीश कुमार को फिर एक बार मुख्यमंत्री बनने की उनकी साजिश है. वो भी अपनी तरफ से कार्यकर्ताओं को लेकर प्रचार की जोरदार तैयारी शुरू है, लेकिन बिहार में बदलाव चाहिए, बिहार के लोगों को चेंज चाहिए। बिहार में अभी यही नीतीश कुमार वाली दल बदलू सरकार नहीं चाहिए। इंडिया गठबंधन जोरों शोरों से लगा हुआ है। हजारों के तादाद में लोग राहुल गांधी के रैली में जुड़े हुए हैं। लोगों को अभी बदलाव चाहिए, लेकिन डर सत्ताधारियों को है। नीतीश कुमार हो, उनके साथ रहने वाली भारतीय जनता पार्टी हो या जो भी सरकार उनके साथ है, उन सबको लगता है कि अभी बिहार का मुख्यमंत्री तो भारतीय जनता पार्टी का होना चाहिए। नीतीश कुमार कहते हैं हमें आपसे दूर रहना है, लेकिन हम एनडीए में है, एनडीए में रहने के कारण हम आपके साथ है, नहीं तो सत्ता में नहीं रुकेंगे। ये सब लोगों के मन में शुरू है। और लोग क्या कहते हैं? लोग कहते हैं कि नीतीश बाबू, आप कभी तेजस्वी यादव के साथ होते हो, आप कभी लालू प्रसाद यादव जी के साथ मिलते हो, और आपको अगर गुस्सा आया तो आप फिर एक बार मोदी जी के साथ जाते हो। आपकी ये कैसी दोहरी जिंदगी है, आपकी ये कैसी राजनीति है? हमें ऐसी राजनीति नहीं चाहिए। और बीजेपी वालों को पता है, जो हमने महाराष्ट्र में किया, जो हरियाणा में किया, जो झारखंड में करने वाले थे, जो दिल्ली में किया, जो पंजाब में करने वाले थे, वो अभी यहां करने वाले हैं। बिहार में बदलाव चाहिए। मोदी जी के विश्वास रखो, मोदी जी के बातों पर, उनके विकास पर विश्वास रखो। ऐसे भारतीय जनता पार्टी के बिहार के कार्यकर्ता लोगों में जाकर बोल रहे हैं और लोग कह रहे हैं जुमलेबाजी नहीं चाहिए। आपने महाराष्ट्र में जो वोट चोरी की है, वही वोटों की चोरी अगर बिहार में करोगे तो आप सत्ता में बैठोगे। इसलिए हमारा मत, हम जो वोट करने वाले हैं, हम जो मतदान करने वाले हैं, हमको ही मिलना चाहिए। तेजस्वी यादव कुछ दिन पहले घर से बाहर निकल के बोले थे, मैं जिस कॉन्स्टिट्यूंसी में रहता हूं, जो मेरा क्षेत्र है, वहां मेरा उस जो इलेक्शन कमीशन की मतदाताओं की यादी है उसमें मेरा नाम नहीं है. अगर इस राज्य का नेता ही इस राज्य का मतदाता नहीं होगा तो कौन होगा? उस पर इलेक्शन कमीशन और बिहार की सरकार ने कहा कि ये सब जुमलेबाजी है, सबकी मतदार यादियों में सबके नाम ऊपर नीचे हो गए लेकिन है. लेकिन महाराष्ट्र में जो हुआ वही दोहराया जाएगा ऐसा लगता है. इसीलिए मैं आपके सामने बात रखने के लिए आया हूं. सबको नमस्कार. क्या है बिहार का वातावरण, क्या चल रहा है बिहार में? मोदी के भारतीय जनता पार्टी में क्या शुरू है, अमित शाह साहब के भारतीय जनता पार्टी में क्या शुरू है, जेपी नड्डा जी के भारतीय जनता पार्टी में क्या शुरू है और भारतीय जनता पार्टी में भारतीय जनता पार्टी क्या कर रही है, ये भी सोचने की बात है. क्योंकि भारतीय जनता पार्टी के खिलाफ या नीतीश बाबू के खिलाफ पूरी इंडिया गठबंधन लालू प्रसाद यादव जी के बेटे तेजस्वी यादव जी के साथ डटकर साथ खड़े हुए हैं. इस बार बदलाव होगा. बिहार के लोग कहते हैं इस बार चुनाव में नई सरकार बनेगी, नया मुख्यमंत्री बनेगा, लेकिन वो जनता के लिए काम करने वाला होगा. आज जैसे बैठे हुए हैं रबर स्टैंप वाले मुख्यमंत्री जो सिर्फ और सिर्फ सेंट्रल गवर्नमेंट या मोदी सरकार की ही बातें सुनते हैं, उनको लगता है तो उस पर काम करते हैं, नहीं तो नहीं. ये जो सब शुरू है बिहार में, उस पर बिहार के लोगों की बहुत बड़ी संख्या में वहां पे मतों की या वोटिंग की बंटवारी भी हो सकती है. बहुत सारे राजकीय विश्लेषकों का कहना है बिहार के चुनाव में अभी इस 2025 के चुनाव में बदलाव संभव है, क्योंकि नीतीश कुमार पहली बार मोदी साहब के साथ थे, उनके साथ छोड़कर वो बाहर निकले, फिर कांग्रेस के साथ आ गए, कांग्रेस के साथ होके वो लालू प्रसाद जी के साथ गए. एक ही घर के लोग हैं, मिल गए, लोगों को लगा अच्छा चलो नीतीश कुमार की घर वापसी हो गई. कुछ महीनों में ही, 2-2.5 साल में ही नीतीश कुमार फिर घर से बाहर निकलकर मोदी जी के शरण में जा बैठे. अभी उनमें धुसफुस शुरू है.
उनका दम घुट रहा है उस एनडीए सरकार में. उन्होंने और उनके लोगों ने कुछ दिन ही पहले कहा कि हम अपना खुद का जो निर्णय लेना चाहते हो ले सकते हैं, हमें किसी का दबाव नहीं है. लेकिन जो महाराष्ट्र में किया, जो दिल्ली में किया, जो झारखंड में किया या अन्य राज्यों में, मध्य प्रदेश, कर्नाटक, जो भी भारतीय जनता पार्टी के नेताओं के खिलाफ, सरकार के खिलाफ जो भी पार्टियां काम करती है, जो नेता काम करते हैं, जो विपक्ष के होते हैं, उनके पीछे वो ईडी लगाते हैं, सीबीआई को लगाते हैं, सेबी को लगाते हैं, इनकम टैक्स की रेड डालते हैं और उनको काम करने के लिए नहीं छोड़ते. क्यों? उन्हें दबाया जाता है, उन्हें परेशान किया जाता है. यही सत्ताधारियों की स्ट्रैटेजी है, यही मोदी सरकार की स्ट्रैटेजी है, यही एनडीए सरकार की स्ट्रैटेजी है. और फिर भी वो खुद को विश्व गुरु, विश्व नेता कहते हैं. जिस पार्टी को बिहार में 5, 10, 15 सीट भी मिलती है कि नहीं मिलती, इतनी बड़ी लोगों में इस सत्ताधारियों के खिलाफ गुस्सा है और डर भी है कि वो एक कुछ भी कर सकते हैं. मेरे प्यारे भाइयों और बहनों, मुझे यही लगता है कि अगर चुनाव में बदलाव चाहिए तो सरकार बदलनी चाहिए, विचारों में बदलाव चाहिए, अच्छे विचारों के लोग सत्ता में आना चाहिए और राज्य की प्रगति चाहिए तो राज्य के हित में सोचने वाले नौजवान हो या नए पीढ़ी के लोग हो, उनके हाथों में सत्ता देनी चाहिए. या ये ही बूढ़े लोग मरते दम तक उसी पदों पर चिपके बैठे रहेंगे. ये देश नौजवान का है, ये देश का भविष्य नौजवान है, तो उनके ही हाथ में सत्ता देनी चाहिए. ऐसे बिहार के लोगों को लगता है. आपके मन में क्या चल रहा है? चौकीदार ही चोर है क्या? चौकीदार ने ही वफादारी से काम किया, इसीलिए सरकार और उस राज्य की जनता 100% सिक्योरिटी के या सब सुरक्षित है. आपको क्या लगता है, सरकार की नीयत कैसे? मुझे कमेंट करके बोलिए. शुक्रिया.